मित्रांनो नमस्कार. Advocate pravin wagh या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बी एन एस म्हणजेच की भारतीय न्याय संहिता या कायद्यातील कलम एकोणसत्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, कलम एकोणसत्तर हे भारतीय न्याय संहितेमध्ये हे नवीन कलम आलेले आहे. यापूर्वी हे कलम नव्हते. दोन हजार तेवीसच्या नवीन कायद्यानुसार हे कलम एकोणसत्तर आलेले आहे. हे कलम एकोणसत्तर विशेषतः अशा गुन्ह्यांसाठी आलेले आहे की ज्या ठिकाणी महिलांची, स्त्रियांची, मुलींची फसवणूक केली जाते, फसवणूक करून लग्नाचे आमिष दिले जाते, लग्नाचे आमिष देऊन, नोकरीचे आमिष देऊन किंवा पूर्वीचे लग्न स्वतःची ओळख लपवून अशा महिलांचा, स्त्रियांचा व मुलींचा फसवणुकीद्वारे छळ केला जात होता. तर अशा गुन्ह्यांसाठी मित्रांनो कलम एकोणसत्तर हे नवीन भारतीय न्यायसंहितेमध्ये आलेले आहे. यापूर्वी I P C म्हणजेच की भारतीय दंडविधानमध्ये अशा गुन्ह्यांना शिक्षा नव्हती. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम एकोणसत्तर काय आहे हे आपण पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम एकोणसत्तर हे sexual intercourse by employing deceitful means म्हणजेच फसव्या मार्गांचा वापर करून लैंगिक संबंध प्रस्थापित करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम एकोणसत्तरच्या व्याख्येमध्ये सांगितलेले आहे की whoever by deceitful means, थोडक्यात की डिसिटफुल मीन्स आणि डिसिटफुल म्हणजे काय तर कपटी मनाने, कपटीपणाने, फसवणुकीच्या उद्देशाने जो कोणी इंड्युसमेंट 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 देतोय म्हणजेच की प्रलोभन देतोय, आमिष देतोय, चुकीचे आमिष देतोय, फाल्स खोटे आमिष देतोय, कशा कशा संदर्भात तर <clears throat> promise of employment, थोडक्यात की नोकरीचे वचन देतोय, नोकरीचे आमिष देतोय किंवा नोकरीमध्ये प्रमोशनचे आमो आमिष देतोय, प्रमोशन मिळवून देण्याचा लोभ देतोय. तसेच पूर्वीचं लग्न झालेलं असतानासुद्धा पूर्वीचं लग्न लपवून ठेवतोय, तसेच स्वतःचं पद स्वतःचं पदसुद्धा लपवून ठेवतोय, कनिष्ठ पदावर असेल तर वरिष्ठ पदावर आहे असं दाखवून अशा प्रकारे फसवणूक करून एखाद्या महिलेशी, मुलीशी किंवा स्त्रीशी लग्न करतोय म्हणजे डिसिटफुल म्हणता येईल. डिसिटफुल म्हणजे थोडक्यात की कपटी मनाने, प्रलोभनाने किंवा फसवणुकीच्या उद्देशाने. तर आपण ही व्याख्या पाहूयात. तर त्या व्याख्येप्रमाणे whoever by deceitful means म्हणजे जो कोणी कपटी मनाने, फसवणुकीच्या उद्देशाने मेकिंग प्रॉमिस टू वुमेन, जो कोणी फसवणुकीच्या उद्देशाने एखाद्या स्त्रीशी, मुलीशी किंवा महिलेशी <clears throat> लग्न करण्यासंदर्भात प्रॉमिस करतोय, असं प्रॉमिस करतोय जे प्रॉमिस without any intention of fulfilling the same. म्हणजे असे प्रॉमिस करतो आहे की ते केलेलं प्रॉमिस त्याला कधीही पाळायची नाही किंवा ते अंमलात आणायची नाही किंवा त्याप्रमाणे त्याला वागायचं नाही, असं फसवं प्रॉमिस करतो आहे. आणि असं प्रॉमिस करून सेक्शुअल इंटरकोर्स त्या महिलेशी, स्त्रीशी किंवा मुलीशी करतो आहे, म्हणजेच की त्या महिलेशी शारीरिक तसेच लैंगिक संबंध ठेवतो आहे. तर मित्रांनो, या कायद्याप्रमाणे असे ठेवलेले लैंगिक संबंध, शारीरिक संबंध किंवा अशा प्रकारचा इंटरकोर्स हा रेपच्या म्हणजेच की बलात्काराच्या व्याख्येमध्ये गणला जाणार नाही, याला बलात्काराच्या व्याख्येत घेतलं जाणार नाही. म्हणजेच की बलात्काराप्रमाणे जे यापूर्वी गुन्हा व्हायचा तशा प्रकारे यामध्ये गुन्हा होणार नाही. तर अशा प्रकारे केलेल्या ऑफेन्सला बी एन एसचे कलम एकोणसत्तरमध्ये दहा वर्षापर्यंत जास्तीत जास्त शिक्षा सांगितलेली आहे. तसेच सदरचा गुन्हा हा दखलपात्र असून नॉन बेलेबल आहे, म्हणजेच की जामीनपात्र नाही. तसेच सदरचा गुन्हा हा सेशन कोर्टात चालणार आहे, म्हणजेच की सत्र न्यायालयामध्ये हा गुन्हा चालणार आहे. तर थोडक्यात मित्रांनो, आज आपण भारतीय न्यायसंहितेमध्ये नवीन आलेले कलम एकोणसत्तर पाहिले. तर नवीन आलेले कलम एकोणसत्तर अगदी थोडक्यात पाहूया, ते म्हणजे की sexual intercourse by employing deceitful means, म्हणजेच फसव्या मार्गांचा वापर करून लैंगिक संबंध प्रस्थापित करणे. आता डिसिटफुल मीन्स म्हणजे मी यापूर्वी पण सांगितले, आत्ता पण सांगतो की डिसिटफुल मीन्स म्हणजे की कपटीपणाने, फसव्या मार्गाने किंवा फसवणुकीच्या उद्देशाने जो कोणी इंड्युसमेंट करतोय, म्हणजेच की प्रलोभन देतोय, आमिष देतोय, कशाचं चुकीचं फाल फसवणुकीचं आमिष देतोय. त्या आमिष अशा प्रकारचं देतोय की तुला एखादी नोकरी लावतो, नोकरीमध्ये प्रमोशन देतो, किंवा पूर्वीचं लग्न लपवून किंवा स्वतःचं पद लपवून किंवा स्वतःचं कनिष्ठ पद लपवून वरिष्ठ पद सांगतोय. तसेच लग्न झालेलं असतानासुद्धा लग्न झालेलं नाही असे एखाद्या महिलेला, स्त्रीला किंवा मुलीला सांगून तो व्यक्ती त्या महिलेशी लैंगिक संबंध प्रस्थापित करतोय, म्हणजे की शारीरिक संबंध प्रस्थापित करतोय, तशा प्रकारचा सेक्शुअल इंटरकोर्स त्या महिलेसोबत, स्त्रीसोबत, मुलीसोबत करतोय. तर कायद्यामध्ये अशा गुन्ह्यांना बलात्काराच्या व्याख्येमध्ये गणले जाणार नाही. यासाठी एक स्वतंत्र कलम एकोणसत्तर दिलेले आहे. त्यामुळे यापुढे जर कोणत्याही मुलीची, स्त्रीची किंवा महिलेची लग्न करण्याचे आमिष दाखवून किंवा नोकरीवर घेणे घेण्याचे आमिष दाखवून किंवा नोकरीमध्ये प्रमोशन देण्याचे आमिष दाखवून किंवा स्वतःचे पूर्वीचे लग्न झालेले लपवून किंवा एखादं पद लपवून जर एखाद्या महिलेला कोणी इंड्युसमेंट करून, आमिष देऊन, प्रलोभन देऊन जर तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करत असेल तर अशा गुन्ह्याला यापुढे कलम एकोणसत्तरप्रमाणे गुन्हा नोंद केला जाईल. अशा गुन्ह्यात कलम एकोणसत्तरप्रमाणे एफ आय आर नोंद केला जाईल आणि असे गुन्हे हे जामीनपात्र नसणार आहेत, तसेच दखलपात्र स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि हे सर्व गुन्हे हे सेशन कोर्टासमोर चालणारे आहेत, म्हणजेच की सत्र न्यायालयापुढे चालणारे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आज आपण कलम एकोणसत्तर बी एन एसचे पाहिले.
जर माहिती आवडली असेल तर प्रवीण वाघ या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.